सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्व वंचित बहुजन आघाडीच्या आणि कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि भारताच्या नागरिकांना माझा मानाचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की जेव्हा दोन देशांच्या मध्ये युद्ध लढलं जातं तेव्हा ते दोन ते युद्ध सैन्यांच्या मध्ये लढलं जातं, आर्म्स अँड अम्युनिशननी लढलं जातं, बंदुकांनी तोफांनी लढलं जातं किंवा कुठेतरी डिप्लोमसीनी पॉलिसीनी लढलं जातं, स्ट्रॅटेजी करून लढलं जातं. पण हे भारत आणि पाकिस्तानचं पहिलं असं युद्ध होतं जे थेट इंडियाची मीडिया वर्सेस पाकिस्तानची media, fake news versus fake news मध्ये लढलं जाणारं युद्ध. आपण जर बातम्या बघितल्या असतील तर आपल्याला बातम्या दिसल्या असतील पाकिस्तानच्या मीडियाच्या की पाकिस्तानचे पंचवीस ड्रोन हे दिल्लीपर्यंत पोहोचले, पस्तीस रफाएल विमानं भारताची पाकिस्तानने उडवली आहेत, केव्हा केव्हा राफेल विमान हे वापरलं पण गेलं नव्हतं. कर्नल श्वेता सिंग नावाच्या एक व्यक्ती या भारत पाकिस्तानाने पकडलाय, जी एक खोटी बातमी पाकिस्तानाने चालवली होती. आणि एवढंच बघितलं तर पाकिस्तानच्या फेक न्यूजची बराबरी करायला इंडिया पण तिकडेच होती. आपल्याला माहिती असेल की बेरूट म्हणून एक देश आहे, बेरूटमध्ये एक पोर्ट आहे, त्या पोर्ट वरती एक ऑइल टँकर दोन हजार वीस मध्ये फुटला होता. इंडियन मीडियाने त्या ऑइल टँकरचा व्हिडिओ घेतला आणि म्हटलं की भारताच्या सैन्याने कराचीचं पोर्ट उडवलं. त्याच पद्धतीने आपण बघितलं तर इंडियन मीडिया जिथे आपली सैन्य नव्हतं पोहोचलं कराचीमध्ये, लाहोरमध्ये किंवा बलुचिस्तानमध्ये, इस्लामाबादमध्ये, तिथे आपली इंडियन मीडिया हेलिकॉप्टर घेऊन स्वतःच पोहोचले असे दृश्य दाखवतो. आणि खरं बघितलं तर जर आपल्या देशाची कोण हटाई करत असेल आणि नाक कापत असेल तर ते इंडियन मीडिया आपल्याला अद्याप अशा पद्धतीने आपली प्रतिमा करून दाखवतात, हे आपल्या सर्वांनी समजलं पाहिजे. आणि आपण हेच बोलत असताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजली पाहिजे की ही युद्धामध्ये माहिती येणं हे खूप महत्वाचं आहे. आणि मला एका व्यक्तीचं नाव आवर्जून घेणं वाटेल, ते म्हणजे दिल्लीचे मोहम्मद जुबेर. मोहम्मद जुबेर हे फेक न्यूजच्या विरोधात भारतात दोन हजार चौदा पासून काम करतायत. मोदी सरकारने त्यांना तीन वर्ष मोदी सरकारचे खोट्या बातम्या उघडकीस आणल्या म्हणून जेलमध्ये टाकलं. पण आज हे मोहम्मद जुबेर असे जे एकटे पाकिस्तानच्या खोट्या प्रॉपगंडा फोडतायत, जे कोणत्याही इंडियन मीडियाला किंवा भारताच्या सरकारला जमत. आणि अशा लोकांना जे देश बघतायत त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे मोदी सरकार. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं गेलं तर सगळीकडे फेक न्यूज चालू. एस फोर हंड्रेड डिफेन्स सिस्टीमचे व्हिडिओ बघतात आपण, सगळ्यांनी ते व्हिडिओ बघितले, तो एकही व्हिडिओ खरा नव्हता. व्हिडिओ गेम मधला व्हिडिओ काढून आपल्याला दाखवलं होतं आणि म्हटलं होतं भारताचं युद्ध असं. आणि ह्या पद्धतीने आपल्याला गुमराह करायचा प्रयत्न केला. आणि आपण जर ही फेक न्यूज आणि प्रोपगंडाची जर इंडियन मीडियाची यंत्रणा बघितली तर ही आपल्याला खूप जुनी दिसेल.
दोन हजार बावीस मध्ये जेव्हा रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध झालं होतं तेव्हा आपल्या सर्वांना एक व्हिडिओ आठवत असेल की मोदीजीने वॉर रुकवा दी पापा. मोदीजींनी भारत आणि पाकिस्तान मधली पण वॉर थांबवली नव्हती, युक्रेन आणि रशियाची तर दूरची गोष्ट. मोदीजींना स्वतःच्या देशाचं युद्ध थांबवता नाही आले. जर मोदीजी खरंच आज कंट्रोलमध्ये असते, जितकं भाजपवाले मोदीजींना ताकदवान दाखवत असतील तर तो ट्विट मोदीजींनी केला असता, डोनाल्ड ट्रम्पनी नसता केला. आपण विचार करा, युद्ध चालू होतं भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये. जर कोणी युद्धाची सीज फायर झाली आहे तर ते सगळ्यात पहिले नरेंद्र मोदी किंवा अमित शहानी, होम मिनिस्टरनी प्रेस घेऊन सांगितलं पाहिजे होतं. राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर किंवा एस जयशंकर फॉरेन मिनिस्टर यांनी सांगितलं पाहिजे होतं. नाही तर विंग कमांडर व्योमिका सिंग किंवा कर्नल सोफिया कुरेशी यांनी ज्यांनी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यांनी सांगितलं पाहिजे. पण भारत आणि पाकिस्तानचं युद्ध हे थांबवलं, हे मी थांबवलं, हे जेव्हा डोनाल्ड ट्रम्प ट्विट करतात तेव्हा आपल्या सर्वांना हे समजून घेतलं पाहिजे की भारताची सैन्य आणि भारताची व्यवस्था हे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेत बसून चालवत आहे. छप्पन इंची हे नुसती सांगायची गोष्ट आहे, सीमेवरती आपल्याला कळेल की एकवीस इंच पण उरलेली नाही. आणि त्याच्याहून पुढे जर आपण बघितलं, डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट बघितलं आणि त्याच्या पुढे सीज फायरचा जो करार झालाय अमेरिका आणि पाकिस्तान मधला त्यातला आपण बघितलं असेल तर आपल्याला एक गोष्ट कळत आहे की अमेरिका आज पाकिस्तानच्या बाजूने लुटलं जातं. आपल्याला सांगितलं की सैन्यावरती सीमेवरती सीज फायर करा, दोन्ही बाजूनी हल्ला होणार नाही. पण अमेरिकेने जाऊन पाकिस्तानशी आर्थिक करार केला. पाकिस्तानला हा कराराच्या बाजूनं आर्थिक बळ द्यायचं काम केलं. आणि या आर्थिक बळातनं काय होणार आहे, उद्या पाकिस्तान अजून आर्म्स आणि अम्युनेशन घेईल, उद्या पाकिस्तान अजून सैन्य मोठं करेल आणि ते कोणाच्या विरुद्ध वापरणार, तर ते विरोध वापरणार आहेत आपल्या विरुद्ध. आपण बघितलं तर पाकिस्तानच्या बाजूनी आज खुलेआम टर्कीचा देश उभा आहे, अझरबैजान उभा आहे, चायना उभा आहे आणि अमेरिकाचा पाकिस्तानच्या बाजूने झुकतोय. पण आपल्या विश्वगुरूंनी असा चमत्कार करून ठेवलाय की एक देश आपल्या बाजूने उभा राहायला तयार नाहीये. आपण आज समजून घ्या, छप्पन इंच छप्पन इंच बोंबलून त्या मोदी आणि एस जयशंकरनी या देशाची आणि फॉरेन पॉलिसीची वाट लावली. आणि जर उद्या या देशामध्ये काही चुकीचं घडलं, जर पाकिस्तान, चायना आणि अमेरिका मिळून जर भारतावरती चालत आल्या तर याला जबाबदार फक्त आणि फक्त इकडचे घाबरट भाजपची सरकार आणि नरेंद्र मोदी राहणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा या भारताच्या तमाम नागरिकांना एक विनंती करतो की जरी आपले पंतप्रधान डरपोक असले तरी आपण डरपोक नाही होत, आपण ताकदीने लढू आणि असा एक पंतप्रधान पुढच्या वेळेस निवडून देऊ जो इकडच्या नागरिकांइतका आणि इकडच्या जनते इतकाच खंबीर आहे. एवढं म्हणून मी सांगतो, जय भीम, जय संविधान.